प्रभाग क्रमांक 16मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा डोर टू डोर प्रचार दौरा. जालन्यात महापालिका निवडणुकीच्या मैदानात माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी मोठी आघाडी घेतली असून गोरंट्याल यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. आज गोरंट्याल यांनी प्रभाग 16मध्ये डोर टू डोर प्रचार करत नागरिकांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून गोरंट्याल यांनी नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान महायुतीतील सर्व घटक पक्ष स्वतंत्र निवडणुकीच्या मैदानात आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उबाठा हे तीन पक्ष महायुती म्हणून निवडणूक लढवत आहेत. काही प्रभागात दिग्गज अपक्ष मैदानात असून काही प्रभागात एमआयएम तर काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडी देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे जालना महापालिका निवडणुकीत चांगलीच रंगतदार झाली आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीत गोरंट्याल यांनी आघाडी घेतली असून आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात राजकीय नेत्यांची चौफेर फटकेबाजी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येत्या काळात कोणाचा विजय होईल हे अत्यंत औत्सुक्यतेचे ठरणार आहे.
कैलास आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये प्रचारासाठी आलात आपण, काय सांगाल?
हे बघा, आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारला आम्ही सकाळी 9 वाजेपासून आता मला वाटतं 11, 11:30 वाजले, चांगला रिस्पॉन्स लोकांचा भेटतोय. आम्ही जे काम केलं त्याचा मोबदला लोक आम्हाला मतदानात करणार आहे.
इथलच्या नागरिकांनी काय आपल्याला मागणी वगैरे काय घराणं वगैरे?
100% तर काम केलेले, फक्त एक एक एरियामध्ये पाईपलाईन झालेली नाही पाण्याचा, ते म्हटलं 16 तारखेला मी करून देतो.
कसा प्रतिसाद मिळतो?
मी अगोदर सांगितलं, चांगला प्रतिसाद आहे.
पुढील राजकीय रणनीती कशी राहणार?
ते तर तुम्हाला कशाला सांगू मी. बघा, ते त्यांच्या लेवल प्रयत्न करतात, आम्ही आमच्या लेवलवर प्रयत्न करतात.